नमस्कार मित्रांनो, सुप्रभात. कशा आहात? मजेत ना? असंच मजेत राहा, हसत राहा, काहीतरी करत राहा, शिकत राहा. बघा मित्रांनो, आता ही दिवाळी संपलेली आहे आणि आज आपल्याला परत एक नवीन वर्षाची सुरुवात करायची आहे. नवीन कंपनीमध्ये आपण ऑलरेडी जॉईन झालेलो आहे. कंपनीची पण सुरुवात झालेली आहे. मी ज्या कंपनीबद्दल बोलणार बोलतो आहे त्या कंपनीचं नाव आहे ॲटॉमी एंटरप्राइजेस इंडिया लिमिटेड. एक मोठा मोठी कंपनी, एक मोठा धमाका इंडियाच्या मार्केटमध्ये कन्झ्युमरसाठी, ग्राहकांसाठी एक नवीन काय म्हणता येईल त्याला, नवीन उत्साह, एक नवीन प्रकाश घेऊन आलेले आहे. बघा, ह्या ही एक हा एक असा कन्सेप्ट आहे, ह्याच्यामध्ये तुम्हाला जसे गाडीमध्ये पाच गिअर असतात तसे ह्या सिस्टीममध्ये पण देखील पाच गिअर आहेत. ओके, तुम्ही रजिस्ट्रेशन तर केलेलं आहे, तुम्ही ऑलरेडी गाडी विकत घेतलेली आहे. आता ह्या गाडीमध्ये तुम्हाला बसायचं आहे, ड्रायव्हिंग सीटवरती बसायचं आहे. ओके, आणि सगळ्यात महत्त्वाची की ह्या गाडीला रिव्हर्स गिअर नाही आहे. ही गाडी अशी आहे की ह्या गाडीवर तुम्ही बसलात, स्टेअरिंगवरती एकदा बसलात की तुम्ही सतत पुढे जाऊ शकता आणि तुम्ही तुमची जीवनाची स्वप्न पूर्ण करू शकता. मी पाच गिअर का म्हणतो की तुम्हाला आज त्या पाच गिअरबद्दल थोडी माहिती देणार आहे. ह्या गाडीमध्ये जो पहिला गिअर आहे तो दहा हजार पॉईंट व्हॅल्यूचा आहे. तुमचे जेव्हा टेन थाउजंड पी व्ही होणार तेव्हा गाडी तुम्ही पहिल्या गिअरमध्ये टाकणार, तुमची गाडी थोडी सुरुवात होणार. ओके, जेव्हा तुम्ही तीन लाख पी व्ही करणार तेव्हा तुमची गाडी सेकंड गिअरमध्ये, जेव्हा तुम्ही तुमचे सात लाख पी व्ही करणार तेव्हा गाडी थर्ड गिअरमध्ये, तिथे थोडासा तुम्ही तो स्पीड, थर्ड गिअर हा खूप ट्रिकी गिअर असतो गाडीमध्ये की जो तुम्ही ओव्हरटेक करताना देखील तुम्ही त्याचा वापर करू शकता. गाडीला गाडीला पिकअप चांगला असतो आणि लोअर गिअरमध्ये पण तुम्ही गाडी चालवू शकता. ओके, म्हणजे डिफिकल्ट सिच्युएशनमध्ये पण तुम्ही त्या थर्ड गिअरमध्ये गाडी चालवून तुम्ही सहज पुढे जाऊ शकता. चौथा जो गिअर आहे that is पंधरा लाख पी व्ही आहे, ज्याच्यामध्ये गाडी तुमची बऱ्यापैकी स्मूथ, म्हणजे जिथे तुम्हाला ट्रॅफिक नाही आहे किंवा तुम्हाला दिसतं आहे की आता रस्ता मोकळा आहे तर तुम्ही त्याच्याप्रमाणे त्याच्यामध्ये चौथ्या गिअरमध्ये गाडी टाकू शकता. आणि सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा गिअर जो आहे तो आहे चोवीस लाख पी व्ही, पाचवा गिअर. पाचवा गिअरमध्ये तुम्हाला असं वाटतं की गाडी नुसती पाण्यासारखी स्मूथ चालते आहे. म्हणजे तुमची गाडी ऐंशी, नव्वद, शंभर, एकशे वीस, एकशे चाळीस स्पीडला जरी चालली तरी पण तुम्हाला जाणवत नाही, एवढा तो स्मूथ गिअर असतो. आणि सेम ही सिस्टीम, या पाच गिअरची सिस्टीम आपल्या ॲटॉमी कंपनीमध्ये आहे. सुरुवात तर आपण गाडी तर विकत घेतली आहे, आपण रजिस्ट्रेशन केलेलं आहे, आता आपल्याला गाडी सुरुवात करून आपल्याला पुढे जायचं आहे. आणि मित्रांनो बघा, जेव्हा माग मागे गाडीला रिव्हर्स गिअर्स नसतो त्यामुळे आपण मागे जायचा काही प्रश्नच येत नाही. आणि या सिस्टीममध्ये ही जबरदस्त एक ताकद आहे की ह्याला काय म्हणतात त्याला, ॲक्युमुलेशन म्हणजे जेवढे काही तुम्ही पर्चेसिंग करणार ते सतत ते पॉईंट, प्रत्येक प्रोडक्टचे पॉईंट हे त्या तुमच्या पर्सनल पी व्हीमध्ये ते ॲड होत राहणार, कधीही झिरो होणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला येणाऱ्या काळात खूप मोठा स्वतःचा बिझनेस, स्वतःचं इन्कम तुम्ही घेऊ शकता, जर का तुम्ही स्वतःच्या पी व्हीबरोबरच तुमच्या टीमकडे थोडं लक्ष दिलं, थोडं नेटवर्क बनवलं आणि तुमच्या टीममध्ये खाली जर तुमच्यासारखे कमिटेड लोकं तुम्ही तयार केलीत जे कन्झ्युमर आहेत किंवा जे प्रोडक्ट यूज करतायत, तर खूप मोठं इन्कम मिळू शकतं. मित्रांनो, जसं म्हणतात ना की ए पी जे अब्दुल कलामजींनी सांगितलं होतं की you can not change your future but you can change your habit. इथे आता एक आपल्याला आपल्याला हॅबिट चेंज करायची आहे. जर का तुम्ही तुमची हॅबिट चेंज केली तर तुमचं फ्युचर बदलू शकतं. तुमचं भवितव्य तुमच्या हातामध्ये आहे. आता ही संधी तुम्ही लोकांना देऊ नका आणि मॅक्झिमम ह्याच्यामध्ये पर्चेसिंग करा आणि तुमची जी काही स्वप्न असतील, म्हणजे मुलांना हायर एज्युकेशन किंवा काही जसं मेडिकल फॅसिलिटी, म्हण बाकी फॉरेनला जाणं, चांगलं बँक बॅलन्स असणं, ही जर तुमची स्वप्न असतील तर ती स्वप्न तुम्ही सहज ह्या सिस्टममधनं पूर्ण पूर्ण करू शकता. तर मित्रांनो, रिक्वेस्ट आहे की गाडी आता आता रस्ता मोकळा आहे तोपर्यंत तुम्ही जास्तीत जास्त पुढे जाऊ शकता आणि तुम्ही जी गाडी तुमची पाचव्या गिअरमध्ये सहज जाऊ शकते. तर मा माझ्या तुम्हाला सगळ्यांना शुभेच्छा आहेत की आपली गाडी लवकरात लवकर पळवा, जास्त वेळ लावू नका, पर्चेसिंगवरती लक्ष द्या, टीमवरती लक्ष द्या आणि जेवढं चांगलं पर्चेसिंग होईल तुमचं, जेवढं तुमचं टीममध्ये पर्चेसिंग होईल.